14 मार्च पारनेरचे लोकप्रिय आमदार Nilesh Lanke आपल्या साथीदारांसह पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यालयात दाखल झाले. अजित पवारांना धक्का, अजित पवारांना दणका अशा मथळ्याच्या बातम्या प्रसारित होण्यास सुरुवात झाली. सगळ्यांना वाटलं की Nilesh Lanke आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार, जवळजवळ ते निश्चितच झालं. पण Nilesh Lanke कार्यालयात आले, शरद पवारांच्या बाजूला बसले आणि लंके अजित पवारांवरती घणाघात करणार आणि शरद पवार लंकेंना दक्षिण नगरची उमेदवारी घोषित करणार असं चित्र, पण तसं काहीच घडलं नाही. निलेश लंकेंच्या कोविड काळातील कामाची माहिती देणाऱ्या पुस्तकाचं लोकार्पण करण्यात आलं. कार्यालयाच्या बाहेर मंडप टाकण्यात आला. पण सगळ्याच्या मनात प्रश्न आला की पक्षप्रवेश का होत नाही? निलेश लंकेंना आमदारकीचा राजीनामा द्यावा लागेल म्हणून ते अधिकृत पक्ष प्रवेश करत नाहीत का, त्याचा असा अर्थ काढण्यात आला. पण जाहीर पक्षप्रवेश न करण्याचं कारण आता समोर आलं आहे. हा शरद पवारांनी अजित पवारांवरती टाकलेला सर्वोच्च डाव असल्याची चर्चा आता उघडपणे होते. निलेश लंकेच्या खांद्यावरून शरद पवारांनी अजित पवारांवरती कसा निशाणा साधला, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. राष्ट्रवादी पक्ष कोणाचा, अजित पवार की शरद पवार, हा वाद आता सर्वोच्च न्यायालयात गेला आहे. घड्याळ चिन्हावरती सुनावणी दरम्यान न्यायालयाने काही महत्त्वाची निरीक्षणे नोंदवली आहेत. शरद पवारांच्या बाजूने वकील अभिषेक मनु सिंघवींनी अजित पवारांचा पक्ष शरद पवारांचे फोटो वापरून जनतेची दिशाभूल करत असल्याचे पुरावे सादर केले. तसेच घड्याळ चिन्ह म्हणजे शरद पवार हे समीकरण संपूर्ण महाराष्ट्रात असल्याने अजित पवारांना हे चिन्ह दिल्यास मतदारांमध्ये संभ्रम निर्माण होण्याची शक्यता असल्याचा युक्तिवाद त्यांनी या ठिकाणी केला. या युक्तिवादासाठी पुरावे म्हणून छगन भुजबळांचे वक्तव्य सादर करण्यात आले. तसेच नुकतीच शरद पवारांची निफाड येथे पार पडलेल्या सभेवेळी निफाडचे आमदार दिलीप बेनके यांनी शरद पवारांच्या स्वागताचे बॅनर्स लावले, त्यावरती घड्याळ हे चिन्हही लावण्यात आल्याचे सिंघवींनी न्यायालयासमोर ठेवलं. त्यामुळे अजित पवार यांना तुम्ही नव्या चिन्हाचा विचार का करत नाहीत अशी विचारणा सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आली. या सगळ्या सुनावणीमध्ये निलेश लंकेचं नाव येताच लंकेचा जाहीर प्रवेश का करण्यात आला नाही याचा अर्थ समजण्यास सुरुवात झाली. निलेश लंकेचे नाव घेत शरद पवारांचा फोटो वापरत असल्याचा युक्तिवाद करण्यात आला. यावरती अजित पवारांच्या वकिलांकडून Nilesh Lanke हे शरद पवारांसोबत असल्याचं सांगण्यात आलं. यावरती सिंघवींनी ते फक्त पुस्तक प्रकाशन करण्यासाठी आल्याची माहिती दिली. यावरच अजित पवारांनी आता शरद पवारांचा फोटो वापरू नये या आदेशाची आठवण करून देत शरद पवार गटाला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे नाव आणि तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांसाठी वापरता येईल. तसेच निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक आयोग यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षासाठी तुतारी चिन्हाला येणाऱ्या निवडणुकीसाठी तात्पुरती मान्यता द्यावी असा आदेश देण्यात आला. तर अजित पवार गटाने मराठी, हिंदी, इंग्रजी आवृत्त्या असलेल्या वर्तमानपत्रांमध्ये जाहीर नोटीस काढावी, त्यात घड्याळ चिन्हाचं प्रकरण सुप्रीम कोर्टासमोर प्रलंबित असल्याचा उल्लेख करावा आणि याचा निकाल येईपर्यंत त्यांना हे चिन्ह वापरण्याची परवानगी असल्याचंही नमूद करावं. ही घोषणा त्यांच्या सर्व प्रसिद्धीपत्रकांमध्ये, घोषणांमध्ये, जाहिरातींमध्ये असायला हवी अशी अट अजित पवारांच्या राष्ट्रवादीला घालण्यात आली आहे.
यामुळे लोकसभा निवडणुकींच्या तोंडावरतीच अजित पवारांकडे असलेल्या मतदारांमध्ये अस्वस्थता निर्माण झाल्याचं बोललं जाते. सर्वोच्च न्यायालयाने अजित पवारांच्या पक्षाला झापल्याने समर्थकांमध्ये चलबिचलही सुरू असल्याचं बोललं जाते. घड्याळ चिन्ह आपल्याकडे राहील का याबाबत साशंकता निर्माण होत आहे. म्हणजेच काय, तर Nilesh लंकेंच्या न झालेल्या जाहीर पक्षप्रवेशामुळे शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात आपली बाजू भक्कम केली. तसेच जयंत पाटलांनी लंकेच्या रूपाने बांध फुटला असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे गेलेले पुन्हा पक्षात येऊ शकतात असे संकेतही त्यांनी दिले. त्यामुळे Nilesh लंकेंचा पक्षप्रवेश न करता शरद पवारांनी सर्वोच्च डाव टाकले असल्याचं बोललं जातं. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.